नमस्कार दर्शको, आपण आज पुन्हा एकदा आयडियल electric bike showroom Pinguli या ठिकाणी आलेलो आहोत. मागच्या वेळी आपण आलेलो अगद्या अवघ्या एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात या ठिकाणी बाईक्स अवेलेबल होत्या. या ठिकाणी नवीन एक बाईक दाखल झाली आहे. उझेर भाई सेल्स डेव्हलपमेंट ऑफिसर आहेत आपल्यासोबत आहेत. उझेर भाई, काय सांगाल, नेमक्या काय फीचर्स आहेत गाडीच्या?
नमस्कार. तर आमच्याकडे पूर्वी एक दोन मॉडल होते, आता आमच्याकडे अपडेट होऊन एक्स्ट्रा दोन मॉडल आलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला हा एक मॉडल आहे, तुम्हाला या मॉडलचे आपण फीचर्स दाखवूया. प्रत्येक गाड्यांसोबत दोन रिमोट दिलेले आहेत. तुम्हाला रिमोटमध्ये एक दोन तीन चार तुम्हाला सर्व त्याच्यात ऑप्शन दिलेले आहेत. रिमोटवरून तुम्ही लॉक करू शकताय, अनलॉक करू शकताय, बजर वाजवू शकताय, गाडी ऑन पण करू शकता. यामध्ये एक रिमोटमध्ये तुम्हाला एवढे सगळे फॅ फॅसिलिटीज दिलेले आहेत.
हम्म.
त्याचबरोबर तुम्हाला दोन चाव्या दिलेल्या आहेत.
हम्म.
चावीवर पण तुम्ही गाडी चालू. आता गाडी चालू झाल्यावर तुम्हाला गाडी किती किलोमीटर चालणार, किती किलोमीटर चार्जिंग श शिल्लक राहिलेली आहे, किती वेटची बॅटरी आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये एल ई डी हेडलाईट दिलेली आहे. इको, नॉर्मल, स्पोर्ट तीन मोड दिलेले आहेत.
हम्म.
तुम्ही तुमच्यानुसार मोड ऑब्झर्व करून तुम्ही गाडी ॲक्सिलेट करू शकताय.
हम्म.
त्याचबरोबर तुम्हाला यामध्ये रिव्हर्स गिअर दिलेला आहे. रिव्हर्स गिअर तुम्हाला इंडिकेटर आहेत, ते बझर इंडिकेटर आहेत.
हम्म.
त्याचबरोबर तुम्हाला हॉर्न दिलेला आहे. अप्पर डिप्पर करायच्यासाठी तुम्हाला लाईटचा अप्पर डिप्पर सिस्टम पण दिलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला व्होल्टेजची एक वायर या ठिकाणी दिसते. तुम्ही व्होल्टेज कम जास्त काही हवे ते तुम्ही करू शकता.
म्हणजे हे इथे वन टू थ्री जे दिलंय, म्हणजे गाडीचे गिअर जसे असतात त्याप्रमाणे.
त्याचबरोबर हां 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 तुम्ही या या गिअरवर तुम्ही गाडीची स्पीड कंट्रोल करू शकता.
हम्म.
इको, नॉर्मल आणि स्पोर्ट या गाडीमध्ये तीन मोड असतात. इकोमध्ये तुम्हाला एक कमी स्पीड भेटेल आणि जास्त ॲव्हरेज भेटेल. दुसऱ्या मोडमध्ये तुम्हाला एक नॉर्मल स्पीड भेटेल आणि थोडा कमी ॲव्हरेज मायनस होईल. प्रत्येक गाड्यांमध्ये असं असतो इलेक्ट्रिक. त्याचबरोबर तिसऱ्या गिअरमध्ये तुम्हाला हाय स्पीड भेटेल, एक फिफ्टी फायची स्पीड आहे त्याला हाय स्पीड. तुम्हाला ॲव्हरेज थोडा डाव डाऊन होईल. तुम्हाला प्लस पॉईंट या गाडीमध्ये क्रूज कंट्रोल आहे.
हम्म.
क्रूज कंट्रोल म्हणजे काय, तर आता आपण हायवेला एका ठिकाणी आहोत, तर आपले हाताबिता थोडा दुखायला लागतात ना एकदा ॲक्सिलेटर पकडल्यावर.
हो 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 हो.
तर आपण क्रूज कंट्रोल ऑन केल्यावर, ॲक्सिलेटर दिल्यावर क्रूज कंट्रोल ऑन केला तर तुम्हाला ॲक्सिलेटर पकडायची पण गरज नाही, ऑटोमॅटिक गाडी चालणार, गाडी चालणार, काही टेन्शन नाही त्याला.
हम्म. गरज नाही, म्हणजे एका हाताने सुद्धा गाडी चालवू शकतो असं आहे.
त्याचबरोबर तुम्हाला हायड्रॉलिक सस्पेन्शन त्याच्याबरोबर आहेत.
हम्म.
पाटला सस्पेन्शन जो होता रेअर आहे तो नॉर्मल आहे आपला.
हम्म.
दोन्ही गाड्यांना पुढे आणि पाठी डी ड्रम आहेत.
हम्म.
ड्रम म्हणजे तुम्हाला थोडक्यात मेंटेनन्सला कमी पडतो. त्याच्याचबरोबर तुम्हाला बूट स्पेस पण याची खूप मोठी आहे, मला दाखवूया आपण.
हम्म. हम्म.
हे बघा, बूट स्पेस पण आहे. याचबरोबर तुम्हाला एवढा मोठा चार्जर दिला आहे, एक सहा एम्पियरचा चार्जर आहे हा.
हम्म.
चार्जरवर तुम्हाला सर्व कळेल किती पर्सेंट गाडीची चार्जिंग आहे. तसं तर तुम्हाला तिथे पण कळेल, पण चार्जरवर पण तुम्हाला फास्ट चार्जर आहे. एकदा चार्ज म्हणजे एक पाच तासात फुल चार्ज होते. हे बघा, आकाश कंपनीचा आमच्याकडे चार्जर आहे. आणि तसंच तुम्हाला मॅटिंग पण दिलेली आहे.
मॅटिंग दिलं.
आणि या गाडीमध्ये एक स्विच आहे. स्विच म्हणजे काय, एम सी बी थोडक्यात. तुम्ही आता हा समजा एक पाच दहा दिवस कुठेतरी गाडी तुमची बंद असेल आणि कुठेतरी जायचं असेल, मुंबईकर असतात येतात आणि बंद ठेवून जातात, तर या गाडीला तसं काय नाही. एकदा एम सी बी आपला स्विच ऑफ करून ठेवला ना का मग तुमची गाडी शट डाऊन होणार आणि स्विच बंद करायचं, मग तुमची गाडीला काही होणार नाही. तुम्ही महिनाभर बंद ठेवा, दोन वर्ष बंद ठेवा, तीन वर्ष बंद ठेवा.
बरं, एकदा चार्ज केल्यानंतर गाडी किती वेळ चालते?
एकदा चार्जिंग केल्यावर तुम्हाला हायवे टू हायवे सिंगल सीटमध्ये तुम्हाला एकशे वीस प्लस ॲव्हरेज मी स्वतः गाडी चालवून काढलेला आहे.
काय सांगताय?
मी स्वतः मी गोव्याला गेलो, गोव्याच्या पुढे गेलो, स्वतः गाडी चालवताना एकशे वीस प्लस ॲव्हरेज ॲव्हरेज काढलेला आहे मी सिंगल सीटमध्ये.
म्हणजे कणकवलीवरून चारदा येऊन जाऊन करू शकतो.
आरामात चारदा पाचदा, पण तुमच्या चालवण्यावर जो आहे ना तो हा ॲव्हरेज डिपेंड असतो. आता
बरं, गाडीचा स्पीड किती आहे या?
या स्पीड तुम्हाला एक पंचावन्न पन्नासपर्यंत भेटेल आरामात. नॉन रजिस्टर आहे ना, त्याला लायसन्सची गरज नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे
बरोबर, येस. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दर्शक हो, नॉन रजिस्टर्ड गाडी असल्यामुळे गाडीला पासिंगची गरज नाही आहे, त्यामुळे लायसन आणि नंबर प्लेट देखील या गाडीला नसणार आहेत. तर गाडीचं स्पीड किती म्हणालात पुन्हा एकदा?
स्पीड तुम्हाला फिफ्टी फायचा स्पीड आहे, पण तुम्हाला किलोमीटरवर एक ट्वेंटी फाय दाखवणार, कारण की गाडी नॉन रजिस्ट्रेशन.
हम्म, हम्म.
हो,
बरं, कोणकोणत्या कलर्समध्ये या गाड्या अवेलेबल आहेत आता?
आमच्याकडे सध्या अवेलेबल आहे तर तुम्हाला एक ग्रे कलरमध्ये भेटेल, रेड कलर आहे, एक मॅट ब्ल्यू कलरमध्ये आहे, स्काय ब्ल्यूमध्ये आहे, त्याचबरोबर तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये आहे, व्हाईट कलरमध्ये, तुम्हाला हवे तर कलरची काहीही काळजी घ्यायची गरज नाही.
हम्म, हम्म. बरं, तुमच्याशी संपर्क कॉन्टॅक्ट नंबर आहे.
तर माझा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो एक nine four two zero one double five three eight nine या नंबर माझा आहे पर्सनल, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकताय.
बरं, याच्याबरोबर काय काय ॲक्सेसरीज फ्री मिळणार आहेत?
ॲक्सेसरीज तुम्हाला फ्री, त्याचबरोबर आम्ही गार्ड भेट देणार तुम्हाला, स्टील गार्ड आहे, खूप हॅवीवाला तुम्हाला हा गार्ड भेटणार, त्याचबरोबर बाटला आणि पुढचं, त्याचबरोबर तुम्हाला एक दोन मिरर आहेत, मॅटिंग आहे, चार्जर आहे आणि तुम्हाला एवढंच, बाकी अजून असतेच काय गाडीमध्ये.
हम्म.
<laughs>
बरं, ह्या एवढ्या सगळे फीचर्स एक गाडी देते, किमान लाखभर तरी प्राईस असेल ना गाडीची?
काय
लाखभर रुपये तरी असेल मला वाटतंय.
कोणी सांगितलं लाखभर कुठे, फक्त आणि फक्त साठ हजार रुपयात तुम्हाला ही गाडी भेटणार. एकशे वीस किलोमीटर एकशे वीस किलोमीटर साठ हजार रुपयामध्ये तुमची गाडी जाणार, फक्त आणि फक्त साठ हजार.
मात्र साठ हजार आणि एकशे वीस किलोमीटर. बघितला दर्शको, फक्त साठ हजार रुपये या गाडीची प्राईस आहे आणि साठ हजार रुपये प्राईजमध्ये एकशे वीस किलोमीटर चालणारी गाडी आहे. साठ हजार रुपयात दर्शको काय येतं तुम्हीच मला सांगा. गाड्यांची आता तुम्ही प्राईस घ्यायला गेलात, बघायला गेलात तर लाखाच्या पुढे आहेत प्राईस, पण हीच गाडी तुम्हाला साठ हजार रुपयात मिळते आणि एकशे वीस किलोमीटर चालणारी ही गाडी आहे. असेच एक दर्शक आपल्यासोबत गिराईक आहेत, त्यांनी मागच्याच महिन्यात या ठिकाणून गाडी घेतली होती. काय सांगाल, नेमक्या कशा गाड्या वाटल्या, काय फीचर्स आहेत गाड्यांच्या?
फीचर चांगल्यापैकी आहेत फीचर. म्हणजे आता वेंगुर्ला आपला मालवण गो गोवा हा आपला र- रस्ता आहे आमच्या कोच ह्याच्यात म्हापणमध्ये, तो मोठा चढाव होता, वेंगुर्ला तालुक्यातला मोठा मोठा चढाव आहे तो. मी म्हणजे बाकीच्या गाड्या असं पिकअप देत नव्हता बॅटरीवरच्या, पण ह्याने चांगल्यापैकी ब पिकअप दिला. म्हणजे डबल सीट, त्याच्यावर थोडंसं वजन घेतलं होतं तरीसुद्धा चांगल्यापैकी पिकअप दिला. म्हणजे चांगल्या स्पीडमध्ये चालली गाडी. आणि अशी बॅटरीवरची पहिलीच गाडी मी बघितली की चांगल्यापैकी प्र परफॉर्मन्स दिला त्यांच्याने.
किती वर्ष, किती महिने झाले तुम्हाला घेऊन?
एक महिना झाला घेऊन.
एक महिना.
हो.
आणि सर्व्हिस तुम्हाला आमची कशी वाटते?
बरं, आफ्टर सेल सर्व्हिस या लोकांची कशी आहे ते सांगा.
सर्विस चांगल्यापैकी आहे आणि चांगल्यापैकी माहिती देतात, स्वतः येतात जागा स्पॉटवर आणि तुम्हाला काय असेल ते हो स्वतः देतात, चांगल्यापैकी आहे.
स्वतः आम्ही होम डिलेवरी तुम्हाला पण देतो.
तर दर्शको बघितलं, साठ हजार रुपये प्राईस गाडी आहे, एकशे वीस किलोमीटर चालते आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे या लोकांची सर्व्हिस, खूप चांगली सर्व्हिस हे लोक या ठिकाणी देत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर या आणि आपल्या आवडीची बाईक याच ठिकाणावरून खरेदी करा. चिन्मय घोगळे, Sindhudarpan, पिंगुळी.